नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या हरिग्राम चॅनलवरती सरसे सरसे स्वागत आहे मित्रांनो. आज आहे मित्रांनो 25 फेब्रुवारी आणि 25 फेब्रुवारीच्या निमित्त आज भव्य दिव्य एक मैदान होता पिंपलघर भिवंडी इथे आणि साईराज पाटील दादांच्या टीमने पूर्ण एक भव्य दिव्य एक पहिल्यांदाच मित्रांनो मुंबईमध्ये मैदान भरवला होता. आणि तिथे मित्रांनो आपल्या पनवेल विभागामधील पडगे गावातील मित्रांनो नंदीने ना एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे आणि क्विट गाडीचा मानकरी ठरला आहे मित्रांनो. घरची साथ पळाली, घरचा साज पक्ष आणि रायफल. तर आपल्या चॅनल करून खूप सारे शुभेच्छा असतील, कारण की अभिमान वाटतो, कारण की आपल्या भागामधील एक मुंबई केसरीचा मान ठरलेला आहे. तर मित्रांनो, बरेच वेळेला काय होतं की सर्वसामान्य बैल मालकांना आहे ना बरेच वेळेला पायऱ्यांसाठी पण इश्यू येत असतंय, पायरे वगैरे भेटत नाही. पण एक पडगे गावातील दादांनी आणि सर्व टीमनी एक परफेक्ट नियोजन करून आज मैदानामध्ये घरचा साथ पळवला आणि खूप चांगल्या प्रकारे गुलाल घेतला. सेमी देखील एक चांगल्या फरकाने गुलाल घेतला होता आणि गट सुद्धा चांगल्या प्रकारे पास केला होता. आणि आज एक भव्य दिव्य मैदानावरती एक गुलाल देखील झालेला आहे. खूप सारे पुन्हा एकदा शुभेच्छा.